लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
देवगिरी कारखान्यासमोर आयशर ट्रक व मोटरसायकलचा अपघात, एकाचा मृत्यू. आयशर चालकाने निष्काळजीपणे ब्रेक दाबल्याने मोटरसायकलस्वार ठार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या फुलंब्री शहरातील देवगिरी सहकारी साखर कारखान्यासमोर आयशर ट्रक चालकाने निष्काळजीपणे ब्रेक दाबल्याने भीषण अपघात होऊन मोटरसायकलस्वाराचा मृत्यू झालाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की शहरातील खुलताबाद रोडवरील अनेक वर्षापासून बंद पडलेल्या देवगिरी सहकारी साखर कारखान्यासमोर दिनांक 6 डिसेंबर रोजी रात्री 9 ते 10 वाजण्याच्या दरम्यान आयशर ट्रक क्रमांक MH 20 EG 9709च्या चालकाने निष्काळजीपणे आयशर ट्रक चालवून रोडची परिस्थिती लक्षात न घेता त्याच्यासमोर चालत असलेल्या गाडीला ओव्हरटेक करून अचानक ब्रेक दाबल्याने मोटरसायकलस्वार गोरखनाथ कचरू चव्हाण, वय 40 वर्ष, राहणार भांडेगाव, तालुका खुलताबाद हे आयशर ट्रकला धडकल्याने रोडवर पडून डोक्याला गंभीर दुखापत होऊन त्याचा मृत्यू झाला. या अपघाताची फिर्याद फुलंब्री पोलीस ठाण्यात दिनांक 7 डिसेंबर रोजी नवनाथ गंगाधर चव्हाण, राहणार भांडेगाव, हल्ली मुक्काम वाळूज महानगर यांनी दिली. त्यानुसार पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 547/2024, कलम 106(1), 281, 125 अ ए, 125 बी BNSसह कलम 134, 177 मोवाकानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सहाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सोनवणे हे करीत आहेत. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी फुलंब्री औरंगाबाद जिल्हा प्रतिनिधी अकबर शहा.